नमस्कार मंडळी, मी प्रवीण तुम्हा सगळ्यांचं आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मंडळी, मी आज तुम्हाला आपल्या कोकण संस्कृतीतील एक सुंदर parampara दाखवणार आहे, ती म्हणजे लग्नाआधीचा पसंती सोहळा म्हणजेच चहा पाणी. मंडळी, हा क्षण खरंच खूप खास असतो, कारण इथे दोन कुटुंब एकत्र येतात आणि एकमेकांना ओळखतात. खरं तर मुलगा मुलगी सगळ्यांसमोर या प्रोग्रामच्या दरम्यान सगळ्यांसमोर होकार देत असतात. मंडळी बघू शकता पोरं किती एक्साइटमेंट आहेत. यातले अजून कोण तयार नाही आहेत, पण नवरदेव आहे तो पाठीच आहे. सगळी मंडळी जिकडे बस पार्किंग केलंय त्या दिशेने चालले आहे. आपल्या बस इथून जवळजवळ एक 10-15 मिनिटाच्या अंतरावर उभी आहे आणि तिथून आपल्याला जवळजवळ 15 ते 20 किलोमीटर अंतर पार करायचं आहे. माझ्या गावची पावसाळ्यातील गर्द झाडी तुम्ही बघू शकता, सगळीकडे हिरवळ आणि हिरवळच दिसते. हा बघा, हा आमचा आरुष आहे. आरुष, तुला कसं वाटतंय काकाच्या चहा पाणीला चाललाय तर?
भारी वाटते.
भारी वाटतंय, बस एवढंच, बाकी काय नाही.
पोशील तू, पोशील तू, पोशील पोशील तू.
मामी बऱ्यात ना? हो हो, बरं आहे. 2-3 दिवसापासून गावी खूप पाऊस आहे. आता आम्ही निघालोय, सकाळचे 10 वाजलेत. आताही पाऊस पडतोय, पण एवढा जोरदार नाही आहे, थोडा रिमझिम पाऊस आहे. बरं आहे त्या उद्देशाने, कारण आम्ही बसला पोचेपर्यंत पाऊस नसेल तर अतिउत्तम. काही जणांनी छत्र्या कॅरी केल्या आहेत. इकडे बघा, पसंती सोहळ्यासाठी जाण्यासाठी इकडे गाड्या पार्किंग केलेल्या आहेत. इकडे जीप आहे, समोर एक बस आहे, ही येलो कलरची बस आहे आणि इकडे एक इनोव्हा गाडी आहे. अशा 4 गाड्या जाणार आहेत. विजय जावळे आमच्या माणसांना सांभाळून न्यायचा. मी तुमच्या बसमध्ये येऊ की कुठे हो मामा?
या आमच्या बसमध्ये.
ही येलो बस आमच्या वाडीतील वरिष्ठांसाठी दिली असंच वाटतंय, कारण तुम्ही गाडीमध्ये बघू शकता सगळी वरिष्ठ मंडळी बसलेली आहे आमची.
हा हा, मध्ये बसले.
बघा, सगळी वरिष्ठ मंडळी या गाडीत आहे, त्यामुळे ही येलो बस आमच्या वाडीतल्या वरिष्ठ मंडळींसाठीच आहे असं वाटतंय. कसं वाटतंय तुम्हाला सगळ्यांना आज? भारी वाटतंय.
हो, भारी वाटतंय.
कोण बोलू शकतं पसंती सोहळ्यासाठी काय असतं, कसं असतं?
हा, आमचे टिन्यापा बोलतील.
हे जुने जाणते दिसत आहेत.
हा हा, तेच बोलतील, बरोबर आहे.
अण्णा, काय असतं जरा दोन शब्द सांगा आपले पब्लिकला सांगा.
नाही, आता नाही.
थोडा वेळ थांबा जरा.
तुम्ही काय ड्रायव्हर आहे?
गाडी ते बोलतील, ते बघा ते आले ते.
व्हाईट बसमध्ये किती माणसं बसले ती बघणार आहोत.
हा एक आणि करता.
आलो आलो, बघू शकता बरीचसे महिला मंडळी इकडे आहे.
पुण्याला जातात आहे.
साखरपुड्याला, साखरपुडा नाही सॉरी, चहा पाण्याला चाललेले आहेत. अजून बसच्या सीटा रिकामी आहेत, काही मंडळी यायचं बाकी आहे.
मंडळी, हे आमच्या वाडीचे वाडीगावकर आहेत, शंकर घेवडे. ते आपल्या यूट्यूब फॅमिलीसाठी आपल्या वाडीची सविस्तर माहिती सांगतील. तर आबा, तुम्ही सांगा आपल्या यूट्यूब मंडळींसाठी.
आज आमचा चहा पाण्याचा कार्यक्रम गणपतीमध्ये असतो.
बरोबर,
त्यावेळेला आम्हाला हा चहा पाण्याच्या कार्यक्रमासाठी आम्हाला पिलोलीत जायचं आहे.
करेक्ट.
त्यानंतर आम्ही चहा पाण्याचा कार्यक्रम करून आम्ही परत 1-1:30 वाजता परत येऊ.
ओके ओके
पण हा आपला गणपतीचा एक सीझन आहे. त्यावेळेस आमच्या वाडीमध्ये, घेवडेवाडीमध्ये किंवा वीर गावामध्ये हे आपले सगळेच लोक अशा वेळेला हा चहा पाण्याचा कार्यक्रम ठेवतात.
ओके. म्हणजे आपल्या गावात सर्रासपणे गणपतीमध्ये या चहा पाण्याचा प्रोग्राम असतोच, बरोबर ना?
असतोच. हा, नऊ तरुण होय ते.
हे सगळे नवतरुण हौशी मंडळ, घेवडेवाडीची सगळी मंडळी आहे. बघू शकता किती एक्साइटमेंट आहे. तो मागचा बसलाय तो बघा किती खुश आहे, पण त्याचा टाइम अजून आलेला नाहीये. आपल्या प्रवासाला आता सुरुवात झालेली आहे. वैभव, आपल्याला किती वेळ लागू शकतो तिकडे पोहोचायला? एक तासभर लागेल. गाडीमध्ये सगळ्यांची गडबड आहे, कदाचित तुम्हाला ऐकू कमी जाईल, पण आपला आता प्रवास चालू झालेला आहे. आम्ही आता वीर गावातून पिलवली गावात पसंती सोहळ्यासाठी चाललो आहोत. पावसाने जोर धरलाय.
पर्याय नाही वाटलं
ही भात शेती बघू शकता मित्रांनो, किती भात शेती केलेली आहे. रस्त्यालगत भात शेती केलेली आहे आणि संपूर्ण परिसर हिरवळीने भरलेला आहे. हीच तर खरी कोकणची मजा आहे. तर उगाचच बोलत नाहीत की कोकणात गेल्यावर स्वर्गसुख मिळतं म्हणून. बघू शकता किती सुंदर नजारा आहे.
आम्ही निघालो म्हणून.
मंडळी, फायनली आपण मुलीच्या गावी म्हणजे पिलवली गावात पोहोचलेलो आहोत. आपली काही मंडळी अजून यायची बाकी आहे. एक बस आलेली आहे. सो आता सगळे आल्यानंतर आपण एकत्र त्यांच्या मंडपात जाणार आहोत.
छत्र्या कशाला बाबा घेतल्यास ठेवायच्या त्या?
गाडीमध्ये येत असताना बरेचसे व्हिडिओ करताना आले. खूप सारा नजारा होता, निसर्गरम्य वातावरण होतं, पण पाऊस खूप असल्यामुळे मला करताना आलं आणि व्हिडिओही खूप मोठी झाली असती. त्यामुळे मित्रांनो, मी व्हिडिओ शॉर्टकट करतोय. सगळेजण छत्र्या उघडून आहेत बघा. पावसाने खरंच खूप कहर केला आहे. आपली दुसरी बस सुद्धा आलेली आहे.
ठीक आहे ना?
तुम्हा लोकांना वाटत असेल की एवढी मंडळी पसंती सोहळ्यासाठी चालले की लग्नाला चालले, पण खरं बघता मुलाकडची फॅमिली खूप मोठी असल्या कारणाने बरीचशी लोक आज इकडे हजर राहिले आहेत.
आणि आता प्रोग्रामला सुरुवात होणार आहे. या बाजूला तुम्ही बघू शकता, इकडे मुलाकडची मंडळी बसलेली आहे आणि या बाजूला मुलीकडची मंडळी आहे. आणि या इथे पाठीमागे बघू शकता तुम्ही, हे सगळे मुलाकडचे नातेवाईक आहेत, हे सगळे मुलाचे फॅमिली मेंबर आहेत. इथे तुम्ही जमलेल्या सर्व नातेवाईकांचा आनंद बघू शकता आणि इथलं वातावरण एवढं मंगलमय झालं आहे की सगळे या प्रोग्रामच्या रिलेटेड खुशच आहेत. सो थोड्या वेळाने प्रोग्राम चालू होईल, मी तुम्हाला दाखवतो.
या कार्यक्रमाला आपण सुरुवात करूया. आपली प्रथा सगळ्यांना माहिती आहे, त्या पद्धतीने आपली प्रथेला सुरुवात करूया. हा समजा
मंडळी, खऱ्या अर्थाने या आजच्या प्रोग्रामला सुरुवात होते. मला या फुटेजमध्ये जास्त बोलता येणार नाही, कारण सगळ्यांची लगबग चालू असेल. त्या दोघांचा चेहरा बघू शकता, थोडा घाबराचा झालाय, पण तेवढाच मनातून आनंद सुद्धा होतोय.
तुमची दोघांची बरोबर आहे, पसंती आहे ना? आपल्या मनानं का कोणाच्या दबावानं का तुम्ही पसंती करताय असं नाही ना? हा, सहखुशीनं का पसंती करताय? आयुष्य तुम्हाला पूर्ण काढायचं आहे, त्याच्या पद्धतीनं तुम्ही निर्णय देताय, आम्हाला मान्य आहे. आता पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करूया.
चहा पाण्याचा सोहळा म्हणजे लग्नाच्या पहिल्या टप्प्याची खरी सुरुवात. मला खूप हळू बोलावं लागतंय, कारण बरीचशी मंडळी इथे जमलेली आहे.
खाली बघा.
चला, अभिनंदन सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या.
पसंती सोहळा आता शेवटच्या टप्प्यात आहे. आता चहा नाश्ता होईल आणि ऑलमोस्ट हा प्रोग्राम संपवण्यात येईल. सो फायनली मंडळी, आजचा पसंतीचा सोहळा संपून आम्ही आता परतीच्या प्रवासाला सुरुवात करतोय. तर मित्रांनो, आमचं गाव आहे वीर, त्यामध्ये आमची देवपाट घेवडेवाडी ही वाडी आहे आमची. सो आमच्या गावात कशा प्रकारे हा पसंतीचा सोहळा साजरा केला आहे आणि कसा पार पडला ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर ही आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर आपल्या या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि जर असेच नवीन व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. धन्यवाद.